सा रामकृष्ण हरी.
नाही. त्यानंतर भक्त मंडळी तुला पंचामृताने आंघोळ घालतील, म्हणजेच दही, दूध, तूप, साखर आणि मध याने तुला आंघोळ घातल्या जाईल. तू रागवायचं नाही. त्यानंतर तुला चंदनाची ओटी लावल्या जाईल, तुझ्या समोर महानैवेद्य ठेवला जाईल, तू खायचा नाही. त्यानंतर तुझ्या तोंडाला लोण्याचा गोळा लावला जाईल, तुझ्या तोंडात जरी पाणी आलं तरी खायचा नाही. आणि जर का तू खाल्लास तर मग सुंदर ते ध्यान उभे विटेवरी मने तया सावे कल्याण.
असावे कल्याण नाम म्हणे असावे कल्याण.
ज्या मुखी
निधान
पांडुरंग.
ज्या मुखी निधान पांडुरंग, कल्पनेची बाधा न होणे कल्पने
झालेली सेवा इथंच समर्पित करते. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
काय वय आहे माऊली,
12 वर्ष.
काय बोलायचं आता याच्या पुढे? खर तर कल्पनेची बाधा ही होणे शक्य नाही. ज्यावेळी स्वतः पांडुरंग परमात्मा यशस्वी भव म्हणून हिला अवताराला आणतो. ताई, काय सांगाल हिच्या सेवेबद्दल?
यशस्वी ताईबद्दल माझ्याकडे शब्दच नाही. मला असं वाटतं आता मी तिथं स्टेजवरच यावं.
वा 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 वा
तुम्ही ताई तिथं जो सोहळा पार पाडाल, तुम्ही तिथं आलो तर मला बघता येणार नाही म्हणून मी इथं बसतो, बाकी मला तिथेच यायचं आहे.
वा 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 वा.
ताई, वय 12, किती वर्षापासून कीर्तन करताय?
सहावी पासून, आता सातवी.
पाचवीचं वय 10 वर्ष का? 11 आणि 12. आणि कितवीपासून करताय कीर्तन?
सहावी.
सहावीपासून, म्हणजे 1-1.5 वर्षच झालं.
हां.
1-1.5 वर्षच झालंय कीर्तन सेवेला सुरुवात करून. नाही हो,
एक दीडच झाले.
नाही नाही नाही, खरंच नाही, खरंच.
खरं. हो.
वा वा वा, क्या बात है. वा वा वा,
वा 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 वा
हे इथून बघता आलं मला आता. क्या बात आहे ताई, वा वा, <laughs>
वा. खर तर हा आशीर्वाद तर फार मोठा आहे, पण हिच्या सेवेने जी पांडुरंगासोबत नाळ जोडली ना, म्हणून आता हिच्याच गळी तुळशीची माळ शोभते.
क्या बात.